लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता लक्ष्मी आणि श्रीनिवास जान्हवी आणि जयंतचा मानपान करत असतात. त्यानंतर लक्ष्मी जयंतला ओवाळत असते आणि गिफ्ट म्हणून तिने सोन्याची अंगठी जयंतला दिलेली असते. जयंतला हे सर्व आवडत नसतं, पण लक्ष्मी आणि श्रीनिवास यांच्यासाठी तो हे सगळं करून घ्यायला तयार झालेला असतो आणि हे सर्व चोरून मंगल पाहत असते. मंगल तिथे रागारागानेच येते आणि ती म्हणते की वा, छान चाललं इथे, मला आई हे जे काही चाललंय ते अजिबात आवडलेलं नाही. काही कारणास्तव आज मनोज इथे आलेले नाहीत, पण मी तरी आली आहे ना. आणि दळवी कुटुंबाचे मोठे जावई हे मनोहरच आहेत, तर जयंत हा छोटा जावई आहे आणि तू त्यांचाच मानपान अगदी प्रेमाने करत आहेस. तू आम्हाला आणि मनोहरला विसरलेलीच आहे. आई, हे तू अगदी चुकीचं करत आहेस. हे ऐकून लक्ष्मीच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी आलेलं आहे. श्रीनिवास लक्ष्मीला समजावतो आणि पुन्हा मंगलची चांगली खबरबात घेताना आपल्याला पाहायला मिळतो आहे. इकडं जान्हवीच्या मनामध्ये हे नेहमी सलत असतं की या सिद्धिराजने आपल्या भावनाताईला अगदी दुखी केलेलं आहे. भावना ह्या लग्नामध्ये अजिबात खुश नाही आहे, तर ती मोका शोधते आहे आणि सिद्धूला भेटते आहे. ती म्हणते की किती स्वार्थी आहेस ना तू सिद्धिराज, स्वतःच्या आनंदापुढे तुला काहीही दिसत नाही आहे. तू जे हे सर्व केलं आहे ते अजिबात आम्हाला आवडलेलं नाही. आणि भावनाताई जरी या लग्नाला तयार आली झालेली असली तरी ती आतून खूप दुःखी आहे. तू जिच्याशी लग्न करतोय ना तीच या लग्नामुळे खुश नाही आहे. तू तिला दुःखाच्या खाईमध्ये लोटलेला आहे सिद्धू. देव तुला याच्यासाठी कधीही माफ करणार नाही. असं बोलून जान्हवी तिथून निघून जाते आणि जान्हवीची ही सगळी वाक्य सिद्धिराजच्या मनाला खूप लागतात. सिद्धिराजच्या दा आता खूप दुःखी झालेला आहे. काय आता सिद्धिराज लग्न मोडेल का किंवा भावनाला जाऊन तो कसं समजावेल हे येणाऱ्या भागात कळेल.